Hallelujah, praise the Lord. प्रभू श्री ख्रिस्ता नावात सलाम. आणि मला आज तुम्हाला देवाच्या आत्म्याने प्रेरणेने तुम्हाला बोलायचं आहे की तुम्ही लाईफमध्ये बॅलन्स कसा करावा, समतोल कसा साधावा सर्व गोष्टींमध्ये, सर्व कामांमध्ये. ठीक आहे, आज खूप जण म्हणतात वेळ नाही माझ्याकडे. एखाद्या फंक्शनला बोलवलं तर म्हणतात वेळ नाही, वाढदिवसाला बोलवलं म्हणतात वेळ नाही, लग्नाला या म्हणलं अहो सुट्टी भेटली नाही, अहो चर्चला या म्हणलं अहो हे काम निघालं ते काम निघालं, कारणं देतात. पण मला तुम्हाला सांगायचं प्रियांनो की प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची आहे. कुटुंब महत्त्वाचं आहे, नातेवाईक महत्त्वाचे आहेत, मित्रमंडळी महत्त्वाचे आहेत, परमेश्वर महत्त्वाचा आहे, वैयक्तिक जीवन देखील महत्त्वाचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला समतोल साधणं गरजेचं आहे. प्रत्येकाला ठराविक वेळ देणं गरजेचं आहे. एक व्हॉट्सअपवरती एक मेसेज आला होता मला काही दिवसांपूर्वी. एक मोठा श्रीमंत व्यक्ती होता, उद्योगपती होता आणि तो मरायला टेकला होता, हॉस्पिटलमध्ये होता आणि यमदूत त्याला घेऊन जाण्यासाठी आला होता, अशा अर्थाचा तो मेसेज होता. आणि त्यांचं संभाषण चाललं होतं तेव्हा तो म्हणाला, मी माझ्या अवघे संपत्ती घ्या पण मला 3-4 दिवस वेळ द्या, मला माझ्या नातवंडासोबत खेळायचं आहे, मला माझ्या फॅमिलीला वेळ द्यायचा आहे, मला माझ्या मित्रांना वेळ द्यायचा आहे. तो यमदूत म्हणाला, इतके वर्ष तुला दिले, तू काय केलं? आता तू म्हणतो माझी सगळी संपत्ती घ्या पण मला 3-4 दिवस द्या, मला या सर्वांना वेळ द्यायचा आहे, सर्वांची विचारपूस करायची आहे, कारण की मी दिवस रात्र काम करत होतो, पैशाच्या मागं लागत होतो आणि मी माझ्या कुटुंबाला वेळ देऊ शकलो नाही, माझ्या मित्रांना वेळ देऊ शकलो नाही, देवाला वेळ देऊ शकलो नाही. आणि आज अनेक जण तसंच करत आहेत. ते ना कुटुंबाला वेळ देत आहेत, ना मित्र परिवाराला, नातेवाईकाला वेळ देत आहेत, ना देवाला वेळ देत आहेत. आणि एक वचन वाचूया, नीतिसूत्र याचं पुस्तक 24वा अध्याय आणि 27वा वचन. आणि देवाचे वचन आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करतात, काहीतरी गाईडलाईन देतात, काहीतरी सूचना देतात. तुझे बाहेरचे व शेतातले जे काम ते आधी कर, मग आपले घर बांध. नीती 24वा अध्याय आणि 27वा वचन. आणि प्रथम आपल्याला आपली उपजीविका आपण सांभाळली पाहिजे. आता तुम्ही वेळ तर द्याल, पण ते वेळेसोबत तुम्हाला काहीतरी पैसा देखील लागेल, बरोबर. मित्रांसोबत वेळ घालवायचा आहे, कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे, तर तुम्हाला खर्चायला पैसे लागतील. असं नाही वेळ दिलाय पण पैसे नाही, मग काय उपयोग. त्यासाठी तुम्हाला अर्थार्जन करणं देखील गरजेचं आहे, तो वेळ देखील तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी नीतिसूत्रे 6वा अध्यायामध्ये आपल्याला वचन दिलेलं आहे, अरे आळशा मुंगीकडे पहा आणि शहाणा हो. आणि काही जण त्याकडे पण दुर्लक्ष करतात. मला तुम्हाला काय सांगायचं आहे देवाच्या वचनातून, तर तुम्हाला सर्व गोष्टींमध्ये बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. प्रियांनो, एकाच गोष्टीकडे फोकस करू नका. तर तुम्हाला सर्व गोष्टींसाठी तुम्हाला महत्त्व देणं गरजेचं आहे, सर्व गोष्टीला वेळ देणं महत्त्वाचं आहे. नाहीतर त्या श्रीमंत मनुष्यासारखी तुमची हालत होईल. त्याने आयुष्यभर जेवढी संपत्ती कमवली होती ती सर्व तो द्यायला तयार होता, फक्त काही तास काही दिवस तो मागत होता, पण तरी त्याला ते मिळाले नाही. आणि आज अनेक जण संपत्तीच्या मागे धावत आहेत आणि ते बाकी सर्व गोष्टी गौण लेखत आहेत. स्वतःच्या शरीराकडे सुद्धा ते दुर्लक्ष करत आहेत, व्यायाम करत नाहीत, व्यवस्थित खाण्यापिण्याकडे झोपण्याकडे ते दुर्लक्ष करतात पैशाच्या मागे धावून. आणि त्यामुळे काय होतं, पैसे तर कमवतात पण नंतर तेच पैसे दवाखान्यात खर्च करतात. पैसे तर कमवतात पण कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं, नातेवाईकाकडे दुर्लक्ष होतं, मग कौटुंबिक समस्या निर्माण होतात आणि मग कोर्टात केस दाखल होते आणि कोर्टाला पैसे द्यावे लागतात, कोर्टात वेळ द्यावा लागतो. तर तुम्ही वेळीच कुटुंबाला, नातेवाईकांना वेळ दिला असता तर तुम्हाला कोर्टात जावे लागले नसते. नियमित तुम्हाला कुटुंबाला वेळ दिला असता तर तुम्हाला कौटुंबिक समस्या उद्भवल्या नसत्या. नियमित तुम्ही स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं असतं, स्वतःच्या खाण्यापिण्याकडे, विश्रांतीकडे लक्ष दिलं असतं तर तुम्हाला दवाखान्याची भरती करावी लागली नसती. आणि प्रियांनो, ह्या अनुषंगाने देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली की तुम्हाला सर्व गोष्टीमध्ये बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे, सर्व गोष्टीला वेळ देणं गरजेचं आहे, कारण की वेळ फार बहुमूल्य आहे. आजची गेलेली वेळ, आजचा गेलेला दिवस उद्या परत मिळणार नाही. कदाचित आज गेलेला पैसा उद्या तुम्ही कमवू शकाल कदाचित, पण आजची गेलेली वेळ, आजचा गेलेला टाइम, आता 10 वाजले आहेत, ही वेळ पुन्हा येणार नाही. आणि त्यासाठी तुम्हाला 24 तासाचं तुम्हाला व्यवस्थित टाइम टेबल बनवणं गरजेचं आहे. दिवसातील 2 तास तरी तुम्हाला फॅमिलीला, मित्रमंडळीला, स्वतःसाठी, स्वतःच्या तब्येतीसाठी, स्वतःच्या शरीराच्या म्हणजे व्यायामासाठी किंवा आवडीनिवडीसाठी 2 तास तरी राखून ठेवणं गरजेचं आहे. शब्बाथ दिवस पवित्र पाळणं, शब्बाथ दिवशी चर्चला जाणं गरजेचं आहे.
कारण की जेव्हा तुम्ही चर्चला जाता किंवा फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत, नातेवाईकासोबत वेळ घालवता, वेगवेगळे फंक्शन्स अटेंड करता. मी गेल्या महिन्याभरात अनेक 5-6 मोठमोठे फंक्शन्स अटेंड केले आणि त्यासाठी मला बराचसा प्रवास करावा लागला, बराचसे पैसे खर्च करावे लागले. पण त्या गोष्टी करणं गरजेचं होतं. मला थोडी धावपळ झाली, थोडा त्रास झाला, थोडं सुट्ट्या टाकाव्या लागल्या कामासाठी, थोडं नुकसान सहन करावं लागलं. पण त्या सर्व गोष्टी मी सहन केल्या, कारण की त्या गरजेच्या होत्या. कारण की आपल्याला मित्रमंडळी, नातेवाईक, कुटुंब या सर्वांमध्ये बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. ख्रिसमस देखील सण होता आणि त्याला देखील बराचसा वेळ द्यावा लागत होता. आणि ह्या सर्व गोष्टी मॅनेज करताना माझी थोडी धावपळ झाली, थोडा प्रवास करावा लागला, पण मी ते केला. आणि त्याच अनुषंगाने मला देवाने प्रेरणा दिली की आपल्याला सर्व गोष्टीमध्ये बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर कदाचित असं होईल ते श्रीमंत मनुष्यासारखं, तुमच्याकडे पैसा भरपूर असेल पण फॅमिली तुमच्या जवळ नसेल. एक मोठा अभिनेता काहीच महिन्यापूर्वी मरण पावला आणि तो प्रसिद्ध मराठीचा अभिनेता होता आणि तो मरताना एकटा होता एका मोठ्या फ्लॅटमध्ये. आणि तो मेल्यानंतर 3 दिवसांनी त्या फॅमिलीला कुठून तरी कळलं आणि मग फॅमिली त्याजवळ आली. आणि प्रियांनो, असं मग तो पैसा प्रसिद्धी काय कामाची. तुम्हाला फॅमिलीला, नातेवाईकांना, कुटुंबाला वेळ देणं गरजेचं आहे. आता तुमचे मुलं तुम्हाला म्हणतील, काही काहींना आईवडील इतके बिझी असतात जॉबमध्ये की ते आपल्या मुलाबाळांना वेळ देऊ शकत नाहीत. आणि मग भविष्यात काय होतं, मुलं बाळं आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकतात. तुम्ही लहानपणी त्यांना पाळणा घरात ठेवलं ना, मोठेपणी ते तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवतील, ते पण तुम्हाला वेळ देणार नाही. आणि आज जगामध्ये तेच चालू आहे. तुम्ही आता जर 2 तास दिवसातला 2 तास फॅमिलीसाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी जर खर्च केला तर तुम्हाला दवाखान्यात, कोर्टात, वृद्धाश्रमात जाण्याची गरज पडणार नाही भविष्यात. कारण की जर आज तुम्ही पैशाच्या मागं लागले, ठीक आहे, पैसा कमवणं हे चुकीचं नाही, पैसा कमवणं गरजेचं आहे. जे काही उत्पन्नाचं साधन तुम्हाला देवाने दिलेलं आहे, धनप्राप्ती करून देण्याचं सामर्थ्य, अनुवाद 8वा अध्याय 18 वचन हे परमेश्वराकडून मिळतं आणि प्रत्येकाच्या रोजीरोटीची तरतूद परमेश्वराने केलेली आहे. आणि जेव्हा परमेश्वराने ती तरतूद केलेली आहे त्यासोबतच आपल्याला इतर गोष्टीत देखील बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. देवाचं ते देवाला देणं गरजेचं आहे, केसाचं ते केसाला देणं गरजेचं आहे. मार्क 12 अध्याय 17 वचन, देव असं म्हणत नाही की तुम्ही सगळंच कैसराला द्या, किंवा देव असंही म्हणत नाही की तुम्ही सगळं मलाच द्या. नाही, कैसराचं ते कैसराला द्या, देवाचं ते देवाला द्या. देवाचा वेळ तो देवाला द्या. शब्बाथ दिवसाचा, संडे चर्चचा वेळ देवाला द्या, देवाचा आहे तो देवाला द्या. बाकीचा वेळ फॅमिलीला द्या, नातेवाईकाला द्या, स्वतःच्या आवडीनिवडी किंवा एक्सरसाइजला द्या, स्वतःच्या शरीराच्या आरोग्यासाठी, काही काही काळ मनोरंजनासाठी कुटुंबासोबत फॅमिली ट्रिपसाठी द्या. आणि ह्या गोष्टी तुम्हाला कळणं गरजेचं आहे. नाहीतर कदाचित वेळ निघून जाईल. बघू पुढच्या महिन्यात, बघू पुढच्या वर्षी, बघू 5 वर्षांनी, बघू 10 वर्षांनी, बघू नंतर, नंतर बघू, आणि असं म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो, आपण त्याच वेळेस का डिसिजन घेतला नाही. हालेलुया. त्यासाठी देवाच्या वचनात तुम्हाला जे सांगायचं देवा 1-2 वचनं मी संदर्भासाठी देतो. सर्वात मोठी आज्ञा जी आहे की आपला देव परमेश्वर याजवळ पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण बुद्धीने, शक्तीने प्रीती कर आणि आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. आपली सर्व कार्य त्याच्यावर टाक, म्हणजे तो त्यात यशस्वी होशील. नीती 3 अध्याय 6 वचन, नीती 16 अध्याय 3 वचन आणि मार्क 12 अध्याय 30 वचन. आणि क्लोजिंग भागाकडे मी आलेलो आहे की हे सर्व करताना तुम्ही देवाचं मार्गदर्शन प्राप्त करून घ्या. आपल्या सर्व कार्यात देवाला आदर द्या. उठल्यानंतर पहिल्यांदा देवाची प्रार्थना करा, देवाचं वचन वाचा, देवाचं एक गीत म्हणा. देव तुमच्या पुढचे सर्व दिवसाचे सर्व कामे यशस्वी करेल, त्यामध्ये तुम्हाला मार्ग दाखवेल. प्रवासाला जाताना प्रार्थनापूर्वक जावा, कामाची सुरुवात करताना प्रार्थनापूर्वक करा, जेवण करताना प्रार्थनेने जेवायला सुरुवात करा आणि प्रत्येक कार्यात देवाला आदर द्या, देवाला मान द्या, सन्मान द्या. देव तुमचा मार्गदर्शक होईल आणि तुमच्या हातच्या सर्व कामात देव तुम्हाला यशस्वी करेल. आणि बॅलन्स लाईफ जगण्यासाठी तुम्हाला देव दयापूर्वक, कृपापूर्वक आणि मार्गदर्शनपूर्वक परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.